shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तेरा मार्च, वार guruvar आणि आज आलेली आहेत होळी. तसेच आज हुताशनी पौर्णिमेचा प्रारंभसुद्धा झालेला आहे. होळी हा सण आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो, जो वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा केला जातो. होळीच्या दिवशी आपण होळीमध्ये वाईट शक्तींचा, वाईट गोष्टींचा त्याग करत असतो. यामुळे आपल्या जीवनात आनंद निर्माण होतो, जीवनामध्ये एक सकारात्मकता येते आणि या सगळ्याच दृष्टीने होळीचा सण हा महत्त्वाचा मानला जातो. तसेच हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी देखील खूप महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी होळीच्या अग्नीमध्ये तुम्हाला एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने सर्व आर्थिक अडचणी दूर होतील, शत्रू घरी येऊन माफी मागेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला होळीच्या अग्नीमध्ये अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. हा जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. जेव्हा संध्याकाळी आपल्या घरासमोर किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे होळी दहन केली जाणार आहे तर त्याचवेळी तुम्हाला त्या पेटत्या होळीमध्ये, त्या अग्नीमध्ये ही जी वस्तू आहे तर ही अर्पण करायची आहे. हा जो उपाय मी तुमच्यासोबत आत्ता शेअर करणार आहे तर हा अतिशय प्रभावी उपाय आहे, आपल्या vastushasra मध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय मी जो आहे तर तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा जो उपाय आहे तर हा आज संध्याकाळी नक्की करा. तुम्ही तर कोणतेही उपाय नाही केले तरीही चालेल, पण हा जो उपाय मी सांगणार आहे तर तो आवर्जून तुम्ही करा, कारण हा जो उपाय आहे तर हा फक्त आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे होळीच्या दिवशी. आणि असे म्हटले जाते की या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही. तर पहा, माणसाला सगळी सोंग आणता येतात, परंतु पैशाचं सोंग हे कधीच आणता येत नाही. म्हणून आपण ऋण काढून सण साजरे करत नाही. हे लक्षात घेऊनच आपल्या सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी ज्योतिषशास्त्राने होळीच्या दिवशी करण्यासाठी एक उपाय जो आहे तर तो सांगितला आहे.
जर आपण या दिवशी हा उपाय जर केला तर आर्थिक संकटातून मार्ग सापडतो. सुख दुःख नफा तोटा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतो, पण कधी कधी वाईट वेळ फार काळ आपली साथ सोडत नाही. अशा स्थितीमध्ये माणसाला धर्म, ज्योतिष, युक्त्या आणि उपायांचा अवलंब हा करावाच लागतो. जर तुमच्यावरती कर्जाचा भार असेल, मग हे कर्ज गाडीचं असेल, घराचं असेल किंवा इतर एखादं कर्ज असेल, तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी किंवा आर्थिक अडचणी असतील, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे परंतु तो चांगला चालत नसेल, नोकरीमध्ये तुमचं प्रमोशन होत नसेल, यामुळे तुमच्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती होत नसेल, तर तुम्हाला आज हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या उपायाने जीवनातील आर्थिक अडथळे दूर होतात, तसेच शुभ कार्यात येणारे अडथळे देखील दूर होतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये हळद घालायची आहे आणि त्या कणकेचा पंचमुखी म्हणजे पाचमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतरनं त्या दिव्यामध्ये तुम्हाला राईचं तेल जे आहे तर ते घालायचं आहे. राईचं तेल म्हणजे ज्याला आपण मोहरीचं तेल असं म्हणतो. मोहरीचंच तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही जे तेल आहे ते तेल घालायचं आणि त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला काळी किंवा पिवळी मोहरी टाकायची आहे. यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, थोडेसं कुंकू टाकायचं आहे आणि थोड्याशा अक्षदा ज्याला आपण तांदूळ म्हणतो तर त्या टाकायच्या आहेत. त्यानंतर हा दिवा एका प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला होळीपाशी घेऊन जायचा आहे. तिथे गेल्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा तुम्हाला होळी दहनाच्या अग्नीमध्ये अर्पण करायचा आहे. अर्पण करताना आपली आर्थिक स्थिती सुधारावी आणि कर्जाचे ओझे दूर व्हावे यासाठी आर्थिक प्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडावेत अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. दिवा अर्पण करून प्रार्थना झाल्यावर मागे तुम्हाला फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. हातपाय तुमचे स्वच्छ जे आहेत तर ते धुवायचे आहेत. यानंतर तुमची जी काही कामं असेल तर ती कामं तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी अडथळे हे असतातच. यामुळे आज तुम्ही हा जो उपाय मी सांगितला तर तो न चुकता संध्याकाळी नक्की करा.
त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत अन्नधान्याची कमतरता भासत असेल, जसे की घरातून अन्नधान्य हे जास्त प्रमाणामध्ये वाया जात असेल, तर तुम्हाला या होळीच्या दिवशी मूठभर गहू जे आहेत तर ते पेटत्या होळीमध्ये दहन करायचे आहेत, अर्पण करायचे आहेत आणि होलिके मातेला तुमच्या घरामध्ये वर्षभर धन धान्य टिकून राहण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण पेटत्या होळीमध्ये गहू अर्पण केले तर घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. तसेच उत्तम आरोग्यासाठी होळीच्या दिवशी तुम्हाला होळीच्या अग्नीत कापूर आणि कडुलिंबाची पानं ही आवर्जून अर्पण करायची आहेत. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला दहा कडुलिंबाची पानं आणि सात लवंग, पाच कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या तीन वस्तू तुम्हाला स्वतःवरून उतरवून घ्यायच्या आहेत आणि या होळीमध्ये तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. यामुळे तुम्हाला एखादा आजार असेल, तुमचं आरोग्य हे चांगलं राहत नसेल, सतत तुम्ही आजारी पडत असेल तर यासारख्या समस्या ह्या दूर होतात. तसेच तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्ती सतत आजारी असेल तर तिच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.